अकोला येथील नवीन बसस्टँडजवळील अंडरपासच्या पाण्यात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. काही स्थानिक नागरिकांना हा मृतदेह सकाळच्या सुमारास पाण्यावर तरंगताना दिसून येताच त्यांनी पोलिसांना सूचित केले. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मृतदेहाची तपासणी केली आहे. या प्रारंभिक माहितीवरून हा मृत्यू कितीही संदिग्ध वाटत असला तरी तो आकस्मिक आहे की आत्महत्या किंवा घातपात याबाबत अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीती आणि चिंता वाढली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. मृतदेह आढळल्याची माहिती समोर येताच कार्यतत्पर पोलीस कर्मचारी सोपान डाबेराव यांनी स्वतः पाण्यात उडी घेत मृतदेह बाहेर काढून आपल्या कर्तव्याचा परिचय दिलाय. दरम्यान याआधी अनेक वेळा या अंडरपासमध्ये गाड्या पाण्यात अडकल्या होत्या, मात्र आज चक्क मृतदेह आढळल्याने शिवसेना उबाठा गट आक्रमक झाला आहे. शिवसेना उबाठा गटाचे माजी नगरसेवक राजेश मिश्रा यांनी संबंधित कंत्राटदार व अधिकाऱ्यांविरोधात पोलीस तक्रार करण्याचा इशारा दिला आहे.
आम्हाला सकाळी माहिती पोलीस स्टेशनला माहिती झाली की बसस्टँडच्या समोरील तळघराचा जो हे रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये पाणी साचलेलं आहे. त्या पाणी साचलेल्यामध्ये एक इसम डुबलेला आहे. तसेच आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचलो. सदरची घटनास्थळाची पाहणी केली असता त्या ठिकाणी तुमुंग पाणी भरलेलं आहे. खालचा तळ रस्ता असलेला त्या ठिकाणी आम्हाला आतमध्ये ज्या ठिकाणी 20 ते 25 फूट पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी एक बॉडी पुरुष इसमाची दिसली. वरून आम्ही पब्लिकच्या साहाय्याने आम्ही स्वतः पाण्यामध्ये उडी घेऊन त्या इसमास रस्सीच्या साहाय्याने आतमध्ये जाऊन बाहेर काढलेत.